आज मुलांना शब्द वाचन यामध्ये शब्द कार्ड देण्यात आले. त्या शब्दांचे वाचन करून त्या शब्दावरून जास्तीत जास्त वाक्य तयार करण्याचे आव्हान देण्यात आले. बघूया कोण जास्तीत जास्त वाक्य तयार करता येते. तुम्हाला वेळ देण्यात येतोय वीस मिनिटे. पटकन वाक्य तयार करायला घ्यायचे. जान्हवी, तुला कुठला शब्द आला होता?
अननस.
अननस. किती वाक्य बनवलीस तू?
वीस.
शाबास, खूप छान. जान्हवीने वीस वाक्य तयार करून आजचं जे दिलेलं आव्हान होतं ते यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. त्याच्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. प्रांजल, तुला कुठला शब्द आला होता?
बेडूक.
बेडूक. प्रांजलने किती वाक्य बनवली आहेत? अकरा. शाबास. प्रांजलला दिलेला शब्द होता बेडूक, तिने अकरा वाक्य बनवली आहेत. प्रांजलसाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या.